नमस्कार, मी सुहास पवार. मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पुसद येथील सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र राठोड maharashtraratna पुरस्काराने सन्मानित. सविस्तर वृत्त. एवन फिक्स O T T platform, Cineark productions आणि रुद्रांश फाउंडेशन मल्टीपर्पज सोसायटी प्रस्तुत maharashtraratna पुरस्काराने पुसद येथील सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र राठोड यांना सन्मानित करण्यात आले. डॉक्टर रामचंद्र राठोड यांच्या वैद्यकीय, आरोग्य, समाजसेवा व कला क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाची दखल घेऊन सन दोन हजार तेवीस चोवीसचा maharashtraratna पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सदर पुरस्कार सोहळा विद्यानगरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पुणे येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ज्ञानेश्वर मोळक, माजी अतिरिक्त आयुक्त पुणे, युनुस पठाण, उपायुक्त पुणे महानगरपालिका, सिनेआर्क प्रोडक्शनचे विनोद खैरे हे स्वागताध्यक्ष, तर बुद्ध धम्म व इतिहास अभ्यासक जयदेव जाधव हे मुख्य कार्यवाहक होते. या पुरस्कार सोहळ्याचे उद्घोषक आणि सूत्रसंचालन उदयोन्मुख सिने अभिनेत्री कोमल सावंत यांनी केले. डॉक्टर रामचंद्र राठोड हे नेहमीच समाजसेवेत व्यस्त असतात. आतापर्यंत त्यांनी गोरगरीब गरजवंतासाठी शेकडो मोफत शिबिरे घेऊन सत्तर ते ऐंशी हजार रुग्णांची तपासणी त्यांनी मोफत केलेली आहे आणि त्यांच्या या सेवाभावी कार्याची दखल घेऊन आदर्श नेत्ररोग तज्ज्ञ महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार बावीस, सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्यस्तरीय आरोग्यभूषण पुरस्कार दोन हजार बावीस, धर्मगुरू तपस्वी डॉक्टर रामराव महाराज राष्ट्रीय बंजारा रत्न पुरस्कार दोन हजार तेवीस, नॅशनल इन्स्पायर अवॉर्ड दोन हजार तेवीस अशा अनेक नामांकित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर रामचंद्र राठोडांना मिळालेल्या maharashtraratna पुरस्कारामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे आणि डॉक्टर रामचंद्र राठोड यांनी असेच सेवाकार्य पुढे करावेत अशाही शुभेच्छा दिल्या जात आहेत.